छत्रपती भवनात एका ठरलेल्या क्षणी इतिहासाचं नवं पान लिहिलं गेलं. मराठा आरक्षणाच्या लढ्याला नवा वेग, नवी धार आणि नव्या रणनीतीची दिशा मिळाली. पैठण फाट्यावर झालेल्या या बैठकीत फक्त चर्चा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र हादरवणारा मेगा प्लॅन तयार करण्यात आला. सहा जून नंतर या रणसंग्रामात कोणत्याही राजकीय पक्षाचं खूणगाठ न बाळगणारे मराठा सेवक उतरतील, गावोगावी संघटन उभं करणारे आणि आरक्षणाच्या लढ्याला निर्णायक टप्प्यावर नेऊन सोडणारी ही लढाई फक्त आरक्षणासाठी नाही, तर मराठा समाजाच्या नव्या पर्वासाठी. आणि याचा पहिला धक्का सत्ताधाऱ्यांना नक्कीच बसणार आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. पैठण फाट्यावर असलेल्या छत्रपती भवनात नुकतीच एक बैठक पार पडली आणि या बैठकीत मराठा आरक्षणाच्या लढ्याचा एक मोठा अध्याय लिहिला गेला. मराठा आरक्षणाच्या लढ्याला एक नवीन दिशा देण्यासाठी आणि त्याची धार आणखी तीव्र करण्यासाठी पाटलांनी हा मास्टर प्लॅन तयार केला. या बैठकीत काही ठाम निर्णय झाले, काही निकष ठरवले गेले आणि एक मोठी मोहीम आखली गेली, ज्याचा परिणाम येणाऱ्या काळात निश्चितच दिसणार आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आतापर्यंत अनेक आंदोलनं झाली, अनेक लढे झाले, पण हा लढा विजय मिळेपर्यंत सुरूच राहणार आणि आता त्याला आणखी आक्रमक रूप देण्याचा निर्णय झाला. शिवराज्याभिषेकाच्या दिवशी राज्यातील प्रत्येक गावात एक मराठा सेवक नियुक्त केला जाणार आहे. हे सेवक केवळ चळवळीसाठी नसतील, तर समाजाचा चेहरा बदलण्यासाठी, त्याला एका नव्या उंचीवर नेण्यासाठी मैदानात उतरतील. प्रत्येक गावात हा सेवक आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व करेल आणि ही चळवळ अधिक व्यापक, अधिक संघटित पद्धतीने पुढे नेली जाईल. मराठा सेवक म्हणून कोणालाही सहज संधी मिळणार नाही, त्यासाठी काही निकष निश्चित करण्यात आले आहेत. या सेवकांना कोणत्याही पक्षाशी जोडलेलं नसावं, कारण ही चळवळ कोणत्याही राजकीय पक्षाची गुलामगिरी करणारी नाही, ती संपूर्ण समाजासाठी लढणारी आहे. त्यामुळे हा सेवक कोणत्याही राजकीय अजेंड्यासाठी काम करणार नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या सेवकांना उत्तम संघटन कौशल्य असायला हवं. हा लढा लोकशाही मार्गाने लढायचा आहे, पण तो सुसंघटित असला पाहिजे. त्यासाठी ज्यांना संघटन क्षमता आहे, जे नेतृत्व करू शकतात, जे समाजासाठी निस्वार्थीपणे झटू शकतात, अशांना संधी मिळेल. या बैठकीत अजून एक महत्त्वाचा निर्णय झाला. सहा जूनच्या आत मराठा सेवकांची संपूर्ण टीम तयार होणार आहे आणि शिवराज्याभिषेकाच्या दिवशी त्यांची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. म्हणजे सहा जून पर्यंत सगळी तयारी पूर्ण होईल आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा सेवकांची ताकद दिसू लागेल. हे सेवक गावागावात फिरून समाजाच्या प्रत्येक समस्येवर काम करतील. कुणबी नोंदीसारख्या विषयापासून ते स्थानिक स्तरावरील अडचणीवर तोडगा काढण्यासाठी हे सेवक लोकांपर्यंत पोहोचतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चळवळीत कोणतंही पद देण्यात येणार नाही. गाव प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख असं कोणतंही हुद्दे असणार नाहीत. कोणताही सेवक स्वतःला मोठं मानणार नाही आणि चळवळीसाठी एकजूट राहतील. पुढच्या टप्प्यात मराठा आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात मुंबईकडे कूच करण्याचा निर्णयही याच बैठकीत झाला.
गावागावात बैठकांमध्ये चर्चा होईल आणि योग्य वेळी मोठ्या आंदोलनाची रूपरेषा ठरवली जाईल. लढ्यासाठी तयार राहा, आपली ताकद दाखवायची वेळ आली आहे. jarange पाटलांनी दिलेला हा संदेश आता मराठा समाजात वेगाने पसरतो आहे. आरक्षणाचा हा लढा आता अधिक शिस्तबद्ध, अधिक नियोजनबद्ध आणि अधिक आक्रमक होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकीय पटावर या नव्या रणनीतीचा काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.